नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आजसुद्धा कोकण विभागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या बऱ्यापैकी भागामध्ये आज मुसळधार पाऊस दिसून येत आहे. तसेच पुणे विभागातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली तसेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये विरळ स्वरूपामध्ये पोषक वातावरण निर्मिती झाल्याच्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसू शकतात. हा पाऊस सायंकाळच्या दरम्यान येऊ शकतो. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये आज हा पाऊस दिसून येईल. तसेच नांदेड, वाघाळा, दौंड, बारामती या भागातसुद्धा आज पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, करमाळा आजूबाजूचा परिसर या भागात आज दुपारच्या नंतर सायंकाळी हा पाऊस दिसून येईल. तसेच सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, जत, कर्नाटकचा विजापूर भाग या भागात आपणाला आज सायंकाळच्या नंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागाला पावसाची प्रतीक्षाच करावी लागेल. अजूनही मोठ्या स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला दिसून येत नाही. तर या ठिकाणी आणखी काही दिवस प्रतीक्षा करावी लागेल. मोठ्या अशा स्वरूपाच्या पावसाची आपणाला प्रतीक्षा करावी लागेल. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.